नमस्कार मित्रांनो, dr.amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण एका नवीन टॉपिक बद्दल म्हणजेच कॉमनली आढळणाऱ्या एका विषयावर बोलणार आहोत. तर हा विषय कुठला, तर हायपरपिगमेंटेशन मेलाजमा, ज्याला वांग असं देखील म्हटलं जातं. आयुर्वेदानुसार याला व्यंग असं म्हटलं जातं. तर चेहऱ्यावर असणारे ब्राऊन कलरचे डार्क सर्कल्स, तर याला वांग असं जनरली कॉमनली बघायला मिळतं. आणि हा प्रॉब्लेम महिलांमध्ये म्हणजे स्त्रियांमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून येतो. यामुळे बऱ्याचशा स्त्रियांचा आत्मविश्वास देखील कमी होताना दिसतो. मग याचं सविस्तर वर्णन आयुर्वेदामध्ये काय केलेलं आहे हे आपण आज जरा जाणून घेऊया. सध्या हायपरपिगमेंटेशन मेलाजमा म्हणजे चेहऱ्यावर ब्राऊन कलरचे डाग असणं ही तक्रार खूप प्रमाणात दिसते. परंतु नक्की हे हायपरपिगमेंटेशन आणि मेलाजमा हे एकच आहे का, की हायपरपिगमेंटेशन आणि मेलाजमा यामध्ये फरक आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे उपचार करण्याची दिशा योग्य प्रकारे ठरवता येते. यातील बेसिक फरक काय आहे ते आपण आज बघूया. हायपरपिगमेंटेशन हे आपल्याला चेहरा आणि चेहरा व्यतिरिक्त देखील शरीराच्या इतर अवयवांवर असू शकते, परंतु मेलाजमा जे आहे ते मात्र आपल्याला फक्त चेहऱ्यावर, फोरहेड म्हणजे कपाळावर, नाकावर आणि चेहऱ्याच्या दोघ्या बाजूला सिमेट्रिकल म्हणजे समान असे काळे ब्राऊन कलरचे डाग दिसून येतात, त्याला मेलाजमा असं म्हटलं जातं. या दोघांचीही निर्मिती होण्याची कारणं देखील वेगळी वेगळी आहेत. मेलाजमा तयार होण्याची कारणं देखील वेगळी आहेत आणि हायपरपिगमेंटेशन होण्याची कारणे देखील वेगळी वेगळी आहेत. तर ही कारणे कुठली ती आपण आज जाणून घेऊया. चेहऱ्या व्यतिरिक्त जर ही डाग कुठे उत्पन्न होत असतील तर त्याला निलिका असा शब्द आयुर्वेदानुसार वापरलेला आहे. हायपरपिगमेंटेशन हे आपल्याला साधारणतः सन एक्सपोजर, सनलाइट एक्सपोजर अधिक प्रमाणात होत असेल तर तेव्हा झालेलं दिसून येतं. परंतु हायपरपिगमेंटेशन मध्ये जे डाग असतात ते अनइव्हन आणि साईज जी असते त्याची ती छोटी किंवा मोठी अशी दिसून येते. बऱ्याच वेळा ॲक्ने म्हणजे पुरळ येऊन गेल्यानंतर त्याचे जे डाग असतात ते पण हायपरपिगमेंटेशन मध्ये कन्वर्ट झालेले आपल्याला दिसून येतात. तर हायपरपिगमेंटेशन किंवा मेलाझ्मा याची कारण सांगताना आयुर्वेदानुसार शोक, क्रोध आणि आयास ही तीन कारणं सांगितली गेलेली आहेत. शोक म्हणजे अतिप्रमाणात दुःख करणे, क्रोध म्हणजे अतिप्रमाणात चिडचिड करणे, अतिप्रमाणात राग येणे आणि आयास म्हणजे अतिप्रमाणात कष्ट करणे, स्ट्रेस असणे. तर ह्या कारणांनी देखील स्त्रियांमध्ये आपल्याला हायपरपिगमेंटेशन किंवा मेलाझ्मा झालेला दिसून येतो. स्किन इन्फ्लामेशन्स हे एक त्यातील महत्वाचं कारण आहे. तर स्किन इन्फ्लामेशन्स मध्ये जर काही इंजुरी झालेली असेल कट्स झालेले असतील, बर्न्स असतील, ॲक्ने असतील तर यामुळे देखील हायपरपिगमेंटेशन झालेले दिसून येते. प्रोलॉंग सन एक्सपोजर म्हणजे अधिक काळपर्यंत सूर्यकिरणांच्या संपर्कात येणे हे एक हायपरपिगमेंटेशनचे महत्वाचे कारण दिसून येते. काही मेडिकेशन्स म्हणजे खूप कालावधीपर्यंत जर काही औषधे घेतली जात असतील तर त्याचा परिणाम देखील मेलाजमा किंवा हायपरटेन्शन मध्ये होताना दिसतो आपल्याला. जसं की काही अँटीबायोटिक्स किंवा बर्थ कंट्रोल पिल्स, OCPs ज्याला म्हटले जाते, किंवा अँटी मलेरियल्स, अँटी डिप्रेसंट्स अशी औषधं जर खूप कालावधीपर्यंत घेतली जात असतील तर त्याचा परिणाम म्हणून देखील आपल्याला हायपरपिगमेंटेशन किंवा मेलाजमा झालेला दिसून येतो. हार्मोनल इम्बॅलन्स, जर प्रेग्नन्सीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर त्यामध्ये देखील आपल्याला हायपरपिगमेंटेशन किंवा मेलाजमा उत्पन्न होताना दिसतो. काही वेळेस हेरिडिटी हे देखील एक कारण असू शकते. एक्सपोजर टू हेवी मेटल्स, काही हेवी मेटल्सला जर बॉडी एक्सपोज होत असेल किंवा काही कारखान्यांमध्ये काही स्त्रिया काम करतात किंवा काही पुरुष कारखान्यांमध्ये काम करतात, तिथे जर हेवी मेटल्सला आपली स्किन एक्सपोज होत असेल तर ते त्यामुळे देखील आपल्याला हायपरपिगमेंटेशन होताना दिसते. डायबिटीज, थायरॉइड, त्याचप्रमाणे इतर काही आजार आणि त्यांची सततची असणारी मेडिकेशन्स किंवा औषधी उपचार, तर यामुळे देखील आपल्याला पिगमेंटेशन चेहऱ्यावर येताना दिसते. तर ह्या हायपरपिगमेंटेशन आणि मेलाझ्मामध्ये उपचार तरी काय केले गेले पाहिजे? तर अनेक अशी महाग आणि एक्सपेन्सिव्ह अशी ट्रीटमेंट यासाठी दिली जाते. ॲलोपॅथीमध्ये अनेक प्रकारचे स्टेरॉइड्स, स्टेरॉइड्सची क्रीम्स, तसेच याच्यामध्ये मायक्रोडर्मा, डर्मा ॲब्रेजन्स, लेझर्स अशी अनेक प्रकारची ट्रीटमेंट घेऊन देखील पेशंटला रिकरन्स म्हणजे पुन्हा त्या रोगाचा उद्भव होताना दिसतो. तसेच हा आजार मुळापासून देखील पूर्णपणे नाश होत नाही. मग आयुर्वेदामध्ये मात्र हा व्याधी पित्त आणि रक्त आश्रित असल्या कारणाने, म्हणजे दूषित रक्त आणि दूषित पित्ताच्या कारणाने होत असल्याने, तसेच हार्मोनल इम्बॅलन्स जर असला तर लाईफस्टाईल मॅनेजमेंट आणि डिसीजची मॅनेजमेंट करून मुळापासून इलाज केला जातो. अनेक आयुर्वेदिक औषधं ही आपण स्किनसाठी आणि पोटातून खाण्यासाठी अशी वापरू शकतो आणि काही पंचकर्म उपचार देखील यासाठी करू शकतो. आयुर्वेदात सांगितलेल्या अनेक वनस्पती ह्या त्वचेवर सुंदररित्या काम करतात, त्यासाठी आपण काही आयुर्वेदिक औषधी लेप देखील यामध्ये वापरू शकतो. त्यामुळे आयुर्वेदिक ट्रीटमेंटने आपल्याला वांग किंवा हायपरपिगमेंटेशन आणि मेलाझ्मा सारखे आजार समूळ नष्ट करता येतात आणि त्याचा पुनरुद्भव देखील होत नाही. हायपरपिगमेंटेशन आणि मेलाझ्मासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती ही कमी खर्चात होणारी, कॉस्ट इफेक्टिव्ह आणि रोगाचा समूळ नाश करणारी अशी आहे. म्हणून तुम्ही आयुर्वेदिक उपचार पद्धतीने तुमचा आजार समूळ बरा करू शकतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि dr.Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला सबस्क्राईब करा.